एक जानेवारी दोन हजार पंचवीस हे नूतन वर्ष सर्व भारतीय भारतवासियांना सर्वांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. आणि खेळ हा लहान मुलांच्या आवडीचा आणि त्यांच्या जीवनाशी निगडीत असलेला, स्क्वेअर लंगडी असो, खो खो असो, कबड्डी असो, मुलांना आपण खेळाच्या माध्यमातून त्यांचा सर्वांगीण विकास आपण साधत असतो. आणि त्याच्यामधूनच नगरपालिका असेल, जिल्हा परिषद शाळा असतील किंवा माध्यमिक शाळा असतील, त्याच्यातून आपले भारतीय खेळाडू घडत असतात. मित्रांनो, या ठिकाणी स्क्वेअर लंगडी हा जो खेळ आहे हा भारतात मैदानी खेळ म्हणून खेळला जातो, मातीवरचा खेळ आहे आणि संपूर्ण जगात याचं परिचित व्हावं यासाठी आपण स्क्वेअर लंगडी आपण सर्वांना माहिती देत आहोत. स्क्वेअर लंगडीमुळे मुलांचा सर्वांगीण विकास होत असतो आणि पुढे आपण या खेळाच्या माध्यमातून देशवासियांना एक चांगला संदेश मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत.